चिक्कोडी तालुक्यातील शिरगाव गावात 1 कोटी 95 लाख रुपयांच्या रस्त्यांच्या कामाचा शुभारंभ आमदार गणेश हुक्केरी यांच्या हस्ते संपन्न. बेळगाव जिल्ह्यातील चिकोडी तालुक्यातील शिरगाववाडी गावच्या बसस्थानकापासून शिरगाव नगराळ रस्त्यावरील लक्ष्मी मंदिरापर्यंत रस्ता तयार करण्याची मागणी शेतकरी व स्थानिकांकडून होत होती. त्यामुळे ही बाब विधान परिषद सदस्य मान्य श्री प्रकाश हुक्केरी व गणेश हुक्केरी यांच्या निदर्शनास येताच शेतकरी व स्थानिक लोकांच्या हितासाठी अनुदान तात्काळ जाहीर करण्याची मागणी करण्यात आली होती. आज चिकोडी व सदलगा मतदारसंघातील चिकोडी सदलगा मतदारसंघातील एकूण 1 कोटी 95 लाखांच्या कामाचा शुभारंभ मान्य गणेश हुक्केरी यांच्या हस्ते शिरगाव गावात करण्यात आला. यावेळी मान्य श्री गणेश हुक्केरी यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत दसरा सणाच्या शुभेच्छा दिल्या. परिसरात ऊस कारखान्यामुळे खूप अडचण होत असल्याचं सांगितलं. माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडून अनुदान देऊन नुकसानीचे पंचनामे केले जातील, असंही ते म्हणाले. विशेषतः शासनाने 4 कोटींचं अनुदान जाहीर केलं असून सोमवारपासून विविध महिला संघटनांना हे अनुदान येणार असल्यानं एका संघटनेला 1 लाख रुपये देण्याचा कार्यक्रमही 4 दिवस जिल्हा पंचायतीच्या गावांमध्ये राबवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर स्थानिक शेतकरी व कामगार बोलले आणि या रस्त्याच्या कामासाठी आम्ही 4 ग्रॅमची मागणी केली होती. आज श्री प्रकाश हुक्केरी व गणेश हुक्केरी यांच्या मेहनतीमुळे हे काम प्रत्यक्षात आलं आहे. यावेळी स्थानिक नेते किरण पाटील, चिदानंद हरगापुरे, राजू हरगापुरे, ग्रामपंचायत अध्यक्षा सौ जयबुनिसा सरदार, तहसीलदार उपाध्यक्ष भीमा उदघट्टी व ग्रामपंचायत सदस्य, कार्यकर्ते व स्थानिक शेतकरी उपस्थित होते.